नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रचंड चर्चेत आहे. सध्या मालिकेत सिद्धू आणि भावनाचा लग्न सोहळा दाखवण्यात येत आहे. मालिकेत दळवी कुटुंब आणि गाडे पाटील कुटुंब दोन्ही लग्नाच्या तयारीला लागले आहेत. भावनासोबत लग्न होत असल्याने सिद्धूसुद्धा खूप खुश दिसतोय, परंतु भावना कुठेतरी नाराज असल्याचं मालिकेत दाखवण्यात आलं. जेव्हा सिद्धूच भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घालणारा व्यक्ती आहे असं कळल्यावर सर्वांना धक्का बसतो. सगळ्यांच्या विरोधात जाऊन सिद्धू भावनासाठी तयार राहतो. भावनासाठी तो वटपौर्णिमेचं व्रत देखील करतो. अखेर भावनासुद्धा काही अटी ठेवून सिद्धूसोबत लग्नाला तयार होते. सध्या मालिकेत दोघांचा लग्न सोहळा दाखवण्यात आला आहे. दरम्यान आता झी मराठीने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये जान्हवी जयंतवर चिडताना दिसत आहे. तसंच ती सिद्धूला स्वार्थीसुद्धा ठरवत आहे. जेव्हा जान्हवी आणि सिद्धूचं संभाषण होतं त्यावेळी जान्हवी सिद्धूला म्हणते की तू किती स्वार्थी आहेस, तुला स्वतःच्या आनंदापुढे काही दिसत नाही ना. मिस्टर सिद्धराज गाडे पाटील, तू जिच्याशी लग्न करतोय ना ती खुश नाहीये, असं म्हणत ती सिद्धूला सुनावते. परंतु हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षक जान्हवीवर प्रचंड संतापले आहेत. अनेक नेटकऱ्यांनी कमेंट करत म्हटलं, आधी स्वतःचं बघ ना बाई, उगाच कशाला शहाणपणा शिकवते. तर दुसऱ्या नेटकऱ्याने म्हटलं, स्वतःचा नवरा कसा वागतोय ते बघ. तर एकाने म्हटलंय, स्वतःच्या नवऱ्याच्या विरोधात आवाज नाही निघत आणि इथं सध्या सोशल मीडियावर जान्हवीवर प्रचंड टीका केली जाते. सिद्धूला चुकीचं ठरवण्यापेक्षा स्वतःचा संसार बघ असं ते म्हणालेत. सध्या सोशल मीडियावर हा प्रोमो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.